झाकण ठेवूया.
आई ह्याचं बी, ह्यो बघा केवढा मोठा खेकडा आहे. ह्याचं बी करणार का तू रस?
आता फ्राय करून देते ना तुला छान. आपण काही खेकड्याचं करू शकतो तुला, आपण देऊ शकतो करून. काळ्या मसाल्यात मस्त तुला फ्राय करून देते मी.
हा, मला लय आवडतं.
आता तेल टाकूया फ्राय करायला. आलं लसणाची पेस्ट. खेकड्यासाठी काळा मसाला बनवलेला आहे. मसाला परतून घेऊया. आता आपण मेंदू टाकूया. मेंदू मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपला काळा मसाला, कांदा मसाला, मीठ, हळद. आता हे मसाले चांगले एकत्र करून घेऊया. मसाल्याला चांगलं तेल सुटले आता. त्याच्यामध्ये खेकडा टाकूया. खेकडा स्वच्छ करून घेतल्या होत्या. नांग्या आणि नांगुडे टाकूया त्याच्यामध्ये आणि एक सगळे एकत्र करून घेऊया. आता सगळे एकत्र झाले, थोडं पाणी वतूया त्याच्यामध्ये आणि शिजून देऊया एक वाफ आणून आणि झाकण ठेवून वाफ आणून घेऊया, म्हणजे खेकडा चांगला शिजला जाईल. आता आपण खेकड्याला झाकण काढूया आणि खेकडा हलवूया. खेकड्यातून ज्यावेळेस हे पांढरं निघतं ना त्यावेळेस म्हणायचं आपला खेकडा शिजलाय. आणि पांढरं निघलं की खेकड्याला खूप छान चव येते. आपली शिवमल्हारची खेकडा फ्राय रेडी आहे, या खायला. चला आता आपण थाळी लावून घेऊया.
ही ओकरे तुझ्यासाठी फ्राय केलेली आहे, ही घ्या.
हा, लय भारी आहे. मी आता जाऊन खातो.
आणि ओढ्यातून पकडून आणलं त्यांनी. आणि.